satara Pandharpur महामार्गालगत असणाऱ्या माण तालुक्यातील pingali खुर्द येथील कांबळे वस्तीवर सोमवारी दिनांक 26 रोजी 4 वाजता मोठी चोरी झाली. अज्ञात चोरट्यांनी अरविंद मारुती कांबळे यांचं घर फोडून चोरट्यांनी सुमारे 5,11,000 किमतीचे सुमारे 14.5 तोळ्यांचे सोन्याचे दागिने लंपास केले. याबाबत कल्पना कांबळे यांनी याबाबतची फिर्याद dahiwadi पोलीस ठाण्यात दाखल केली. पोलीस स्टेशनला दाखल झालेल्या फिर्यादीनुसार घरातील वयस्कर व्यक्ती शांताबाई या शेजारील घरासमोर बसल्या होत्या. यावेळी घरातील इतर लोक वेगवेगळ्या कामांसाठी बाहेर गेली होती. त्या संधीचा फायदा घेऊन दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास घराच्या मागील बाजूस असणाऱ्या उघड्या दरवाजातून अज्ञात चोरट्यांनी घरात प्रवेश केला. घरात असलेले कपाट फोडून त्यामध्ये असलेले विविध प्रकारचे सोन्याचे दागिने या चोरट्यांनी लांबवले. त्यानंतर शेजारी बसलेली वयस्कर मंडळी ही घराकडे 5:30 वाजण्याच्या दरम्यान आली. त्यांनी उघड्या दारातून घरातील वस्तू अस्ताव्यस्त पडलेल्या पाहिल्या. त्यानंतर आतील खोलीत जाऊन त्यांनी पाहिले असता अज्ञात चोरांनी घरातील लोखंडी कपाट तोडून साहित्य विस्कटलेलं दिसलं. त्यानंतर त्यांनी आरडाओरडा केला. यानंतर पोलीस पाटील महेश शिंदे यांना याबाबत अवगत केलं. त्यानंतर पोलीस पाटील शिंदे यांनी dahiwadi पोलीस ठाण्यात त्वरित ही गोष्ट कळवली. त्यानुसार पोलिसांनी त्वरित घटनास्थळी धाव घेत घटनेचं गांभीर्य ओळखून अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आणि सदर घटनेचा पंचनामा केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांना या प्रकरणाची माहिती मिळताच त्यांनी तपासकामी वेगवान हालचाली करत सातारहून श्वानपथक पाचारण केलं. याबाबत अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक GM Doltade करत आहेत.
तिथनं गाडी गेली की संपलं.
तिथनं गाडी हल्ली पळतोय ना ते तिकडेच पळतोय.
Apala avaj news network, Eknath Waghmode, Dahiwadi.